बल्लाळवाडी येथील सुधीर महाराज घोलप यांच्या आपण गोट फार्मवर आलेलो आहोत. यांच्या इथं वेगळ्या जातीच्या म्हणजे कुठल्या जापनीज सॉरी पंजाबच्या बिटल जातीच्या शेळ्या या ठिकाणी ते गेले काही वर्ष पाळतायत.
पंजाबचे बिटल.
बिबट्यांनी मागच्या म्हणजे ह्याच महिन्याच्या दहा तारखेला सात बकरं त्यांची बिबट्यांनी मारून टाकली. आज पुन्हा रात्री दोन अडीचच्या दरम्यानमध्ये दोन मोठ्या शेळ्या या ठिकाणी बिबट्याने ठार केलेल्या आहेत. अतिशय उंच असं यांनी कंपाऊंड केलेलं, अगदी दहा बारा फूट उंचीचं जर कंपाऊंड केलं असताना सुद्धा बिबट्या त्याच्यावरनं येतोय. वन खातं येणार, पंचनामा करणार, पुन्हा विचारणार खरंच नेली का, खरंच ठेवली का, मग इथं सात बकऱ्या मेल्या मग त्या कुठे आहेत, त्यांचं विचारणं गैर असं आपण म्हणणार नाही. शेवटी त्यांनाही पुरावा लागतो. शेतकऱ्यांनी काय काय पुरावा ठेवायचे. विशेष म्हणजे या ठिकाणी पिंजरा आहे. आता दोन शेळ्या बिबट्यांनी ठार केल्यामुळे वन विभाग इथं आलं, पंचनामा करून गेले, जुजबी म मदत मिळणार. त्यांचं पन्नास साठ हजार रुपयाचं नुकसान झालेलं आहे, कारण ह्या शेळ्या वेगळ्या जातीच्या आहेत. वन खात्याने इथं पिंजरा लावणं गरजेचं आहे. अर्थात पिंजरा जरी लावला तरी बिबट्या पकडणार, पकडलेला बिबट्या आता कुठं सोडतात हे उघड गुपित लोकांना माहिती झालेलं आहे. आपल्यासोबत महाराज आहे. महाराजांनी दहा तारखेला गावच्या पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईलने आंदोलन केलं होतं. मग सगळी मंडळी इथं आली, अधिकारी आले, त्यांनी मागणी केली होती की बाबा अशा जनावरांचं जे नुकसान बिबट्याच्या हल्ल्यामध्ये झालेलं आहे, म्हणजे जनावरं जी मृत झालीत, आतापर्यंत किती लोकांना भरपाई मिळाली याची माहिती मला दहा एप्रिलपर्यंत द्यावी, आणि जर दिली नाही तर मी त्याच पुन्हा टाकीवर आंदोलन करणार आहे. सोबत महाराज आहे. महाराज, अतिशय दुर्दैवी घटना आहे. वारंवार तुमच्या गोठ्यावर बिबट्याचा हल्ला होतो. काही वर्षापूर्वी पण तुमच्या काही शेळ्या मृत झाल्या होत्या. आता हे ज्या दोन शेळ्या मृत झालेल्या आहेत, बिबट्या किती वाजता आला होता आणि तुम्हाला कसं कळलं?
साहेब, बिबट्या सकाळी कॅमेऱ्यामध्ये मी जेव्हा सकाळी चेक केलं तेव्हा बरोबर जो दहा तारखेला पाठीमागच्या वेळेस जो प्रकार होता का सव्वा दोनलाच तो आला. आजही जर तुम्हाला शूटिंग पाहायची असेल तर सव्वा दोन ते अडीचच्या दरम्यान तो बिबट्या आतमध्ये आला. पण आतमध्ये येण्याचा जो मार्ग पहिला होता त्या मार्गाने तो आला नाही. त्यावेळेस तिथं त्या मार्गाने येतो म्हणून आम्ही तिथं ताराच वडल्या, त्याला व्यवस्थित नियोजन केलं, पण तो दुसऱ्या मार्गाने आला. दुसऱ्या मार्गाने आल्यानंतर त्यांनी सव्वा दोन ते अडीचच्या दरम्यान एक बकरी पकडली आणि बरोबर पाच सव्वा पाचला परत एक बकरी पकडली.
म्हणजे एक सव्वा दोन आणि एक सव्वा पाचला पहाटे.
सव्वा पाचला. आणि बकरी पहिल्या वेळेस काय झालं, पिल्लं होती, मी सांगितलं तुम्हाला सात पिल्लं आहे, त्याची शूटिंग माझ्याकडे होती. सात पिल्लं खाली होती, त्यांनी त्याचं अवशेष काही शिल्लक ठेवलं होतं, त्यांना नेता येत होतं.
कारण त्या मादीला दोन पिल्लं आहेत, त्या पिल्लांचं पोट भरण्यासाठी ती मादी शिकार करते आणि त्या पिल्लांना छोटी पिल्लं ती होती म्हणून त्या पिल्लांसाठी खाणं तिने घेऊन गेली. पण आता ही बकरी चाळीस चाळीस पन्नास पन्नास किलोची एक एक बकरी होती साहेब, आणि त्या बकरी गाभण होती. म्हणजे आज दोन शेळ्या खाल्ल्या शंभर टक्के, पण त्याच्या पोटामध्ये दोन दोन पिल्लं होती साहेब. आज ते पन्नास किलोची बकरी मी बिटल पंजाबवरून आणली, पाचशे रुपये किलोने आणली साहेब. तिथून ट्रान्सपोर्टचा खर्च वाढला, मला आज पन्नास हजार रुपयाचे ते शेळ्या दोन गेलेले आहेत. आणि एवढं म्हणजे साहेब पिल्लं गेली तेव्हा दुःख नाही वाटलं, कारण की पिल्ला शेळ्या वाचल्या, शेळ्यापासून आपण अजून पिल्लं बनवू शकतो. तेच आज संपलंय साहेब. आता मी
वन खात्याचं कोणी आलं होतं?
वन खात्याचे साहेब आले होते, मुकणे साहेब म्हणून वनपाल, ते आले, त्यांनी पंचनामा केला. पंचनामा केल्यानंतर जो पहिल्या शेळ्यांचा पंचनामा केला होता त्यांना मी तीन वेळा फोन केला होता, साहेब मला त्याची पोच पाठवा, पोच पाठवा. आजपर्यंत मला पोच नव्हती भेटली. आता मी म्हणलो साहेब पंचनामा करायच्या आधी पहिली मला त्या जो प्रकार घडला त्याची पोच द्या.
मागची पोच द्या.
तेव्हा ती पोच मला पीडीएफ मध्ये दिली, कागदावर सुद्धा नाही.
ठीक आहे,
एखाद्या शेतकऱ्याकडे मोबाईल नसेल त्याला पीडीएफ कुठून घ्यायचं, कागदावर सुद्धा दिलेली नाही.
हा झेरॉक्स काढून दिली पाहिजे परिसर.
झेरॉक्स काढून त्यांनी येताना झेरॉक्स काढून आणलं पाहिजे, डबल सही करून ती दिली पाहिजे. तर त्यांनी मला आज पीडीएफ द्वारे दोन्ही जे पंचनामे ते दिलेले आहेत त्याचे कागद. ते बोलले ठीक आहे संध्याकाळी पिंजरा लावू. पण पिंजरा लावत असताना साहेब बघा, कधी कधी पिंजरा लावून हा पर्याय नाही. हे का मी म्हणतो, कारण की मला माहिती आहे का पिंजरा लावल्यानंतर त्या मादी पाठीमागे दोन पिल्लं आहेत, जर चुकून एक पिल्लू त्या पिंजऱ्यात गुंतलं तर ती मादी चवताळणार आहे. त्याच्यामुळं
नाही, तो तो विषय आहेच आहे, परंतु पकडलेल्या बिबट्याचं करतात काय
साहेब आता आता हे मला माहिती आहे, मी गुपित बोलणं परत तुम्ही पुरावे मागणार माझ्याकडं, पण मी सगळ्यांनाच माहित झालं.
हे सगळ्यांना माहिती आहे ना. मग आता हे काय म्हणजे आणि आता सगळ्यांनाच माहिती झालेलं
निसर्गाचा नियम असा आहे, सुरेश वाणी जुन्नर तालुक्या तालुक्याचे आहेत, त्यांना अमेरिकेत नेल्यानंतर ते आनंदी नाही राहणार. ते जुन्नर तालुक्यातच परिस्थिती कशी असू दे पण ते जुन्नर तालुक्यातच आनंदी राहणार आहेत. तसे ते बिबटे फक्त नेले जातात, त्यांना माहिती आहे का या परिसरात बिबट्या सेटल झालेला आहे, तो बाजूला गेल्यानंतर नरभक्षक होईल, तो परत काही क्षणानंतर किंवा काही तासानंतर काही दिवसानंतर, मी म्हणणार नाही पण मला माहिती आहे का त्याच ठिकाणी आणून सोडला जातो.
नाही, सोडलं जात नाही. एक निश्चित आहे, पकडलेले बिबटे दूरवर कुठेतरी सोडून देतात आणि ते पुन्हा इकडे येतात, असे एक आपलीपर्यंतची माहिती आहे.
इथंच येतात. हा,
ती खरी खोटी वन खात्यालाच माहिती.
ते त्यांनाच माहिती आहे सगळं.
पण जर एवढे पकडले असतील तर ते काय कुठे स्पॉटवर दिसत नाही. पकडलेले दहा बिबटे गुजरातला दिले, बाकीचे जे जखमी वगैरे आहेत ते माणिक डोळेचे इथं निवारा केंद्रामध्ये आहेत. आता काही वर्षांपूर्वी तुमचं बिबट्याच्या हल्ल्यामध्ये जे काही शेळ्या मृत झाल्या होत्या त्याची भरपाई मिळाली
नाही साहेब, दोन हजार वीस मध्ये माझ्याकडे शिरोई, राजस्थानची शिरोई जातीच्या शेळ्या होत्या, नोव्हेंबर अकरा अकरा दोन हजार वीस.
नोव्हेंबर दोन हजार वीस.
तर तेव्हा सुद्धा अजून अजून भरपाई नाही साहेब. सगळे पेपर पुटावे, त्याचे पुरावे सुद्धा माझ्याकडे आहेत. तुम्ही काय म्हणले बाबा तुम्ही पुरावा घेतला का? माझ्याकडे वन खात्याचा पुरावा फोटो आहे साहेब, मी तुम्हाला मागच्या वेळेस पाठवला तो पुरावा आहे, पण आजपर्यंत नुकसान भरपाई नाही.
आता गेल्या काही वर्षांमध्ये बिबट्याच्या हल्ल्यामध्ये जी जनावरं मृत झाली तुम्ही त्याची माहिती मागवलेली होती, आता दहा तारीख सुद्धा जवळ आलेली आहे, काय तुमच्यापर्यंत कोणाचा अधिकाऱ्यांचा संपर्क
बरोबर. नाही साहेब, अधिकाऱ्यांपेक्षा शेतकऱ्यांचा भरपूर संपर्क झालेला आहे. तालुक्यातून मला कमीत कमी ह्या संदर्भात दीडशे दोनशे फोन आलेले आहेत. त्यांची मी नावं कलेक्ट करून ठेवलेली आहेत, ती माझ्या माझ्या माहितीसाठी ठेवलेली आहेत. उद्या मला आंदोलन करायचं, एखादा म्हणाल मी सर्वांना पोच, वन खातं म्हणाल सगळ्यांना पोच झालं, त्यावेळेस मी माझी काही गोपनीय माहिती ती माझ्याकडे ठेवलेली आहे. मी वन खात्याला जाग येण्यासाठी किंवा कुठल्या मनुष्याच्या विरोधात किंवा कुठल्या राजकारणाच्या विरोधात मी आंदोलन नाही करणार, तर वन खात्याच्या आणि बिबट्याच्या विरोधात आंदोलन करणार, करो या मरो या भाषेत आंदोलन करणार.
तर महाराज मला माफ करा, आंदोलन लोकशाहीने दिलेला तुम्हाला अधिकार आहे, आंदोलन केलं पाहिजे, परंतु जर वन खात्याने माहिती दिली तर मग आंदोलन करायची वेळ येणार नाही.
शंभर टक्के वन खाते जो चव्हाण साहेबांनी त्या दिवशी शब्द दिलाय त्या शब्दाचं त्यांनी पालन केल्यानंतर साहेब आंदोलन मी करणार नाही, पण त्यांचा मान सन्मान सत्कार शंभर टक्के माझ्याकडून होईल. माझ्या अजूनही त्यांना विनंती वन खात्याला, तुम्ही तालुक्यातील जेवढ्या जे पशुपालक आहेत, जेवढे काय पशुधनाची नुकसान झाली त्याचा मोबदला लवकरात लवकर त्वरित द्या.
तुम्हाला खात्री आहे का तुम्हाला माहिती मिळेल का किंवा लोकांना भरपाई मिळेल का? तुमचं आंदोलन होणारच आहे, जी त्यांची माहिती नाही पोहोचणार, भरपाई नाही मिळणार.
आज दहा तारखे साहेब, आज सॉरी दहा तारखेला झालं, आज एकवीस तारीख आहे.
सॉरी, आज एकवीस तारीख आहे.
दहा दिवसामध्ये माझ्या मी आंदोलक बिबट्याच्या विरोधात आंदोलन करताय, माझ्याच प्रकरणात मला त्याची पोच आज भेटलेली आहे, त्याच्यामुळे मला वाटत नाही वन खात्याकडून ह्या काही गोष्टी होतील.
आता मला एक सांगा, तुम्ही मागच्या वेळेस आंदोलन केलं, तुमचे काही नेते आले, तुम्ही खाली उतरले, आता पुन्हा तुम्ही वर जाऊन बसणार, तुमचा कोणीतरी एखादा नेता येणार, कुठून तरी फोन येणार, पुन्हा खाली उतरणार, म्हणजे हे काय फक्त अशी भोकाडी का काय?
बरोबर नाही साहेब, हे बघा याच्यामध्ये भोकाडी आता वाटत असेल की बाबा त्या दिवशी आलं तर त्या दिवशीचं जो अल्टिमेटम कुठल्याही गोष्टीला एक थोडंसं दोन पावलं मागे यावं लागतं. कुठल्या कुठलाही प्रशासन चालवायचं तर साहेब त्यांना वेळ द्यावा लागतो. समजा तुम्हाला मी फोन केला साहेब असा असा प्रकारे, तुम्ही म्हणणार एक अर्धाच द्या, तसं मी त्यांना एक महिना त्यांनी माझ्याकडे त्यांच्या तोंडाने मागितलेला आहे साहेब. कधी कधी सर्व समाज तुम्ही होते, तुम्ही सुद्धा मला एक म्हणजे मुलाप्रमाणे म्हणत होते महाराज खाली या, कारण की माणुसकी ती, त्यामुळे मी सर्वांचा मान सन्मान राखून सत्यशील दादा असतील, माऊली खंडागळे असतील, सर्व मित्र परिवार होता, सगळ्यांचा मान सन्मान खालू राखून मी त्या दिवशी खाली आलो. आता साहेब दोर तोडणार आहे, जसं गडावर गेल्यानंतर लढो या मरो त्यानुसार दोर तोडणार आहे. आता खाली यायचा प्रश्नच नाही. जोपर्यंत माझ्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत मी ते आंदोलन थांबवणार नाही.
आपल्याला खात्री आहे, आपण अशी अपेक्षा व्यक्त करूया की वन विभाग यांनी मागवलेली माहिती यांना मिळेल आणि आतापर्यंत ज्या लोकांचं बिबट्याच्या हल्ल्यामध्ये शेळ्या, गाई, बैल, जनावरं, वासरं मृत झाले असतील त्या लोकांना भरपाई मिळेल अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया. आणि सुधीर महाराज घोलप यांना आंदोलनाची वेळ येऊ नये, वन खात्याला आपले हात जोडून विनंती आहे. ठीक आहे, तुम्ही सुद्धा हतबल झालेला आहात, तुमच्या मर्यादा आम्हाला माहिती आहेत, परंतु एक निश्चित आहे, तुमच्या मर्यादा तुम्हाला माहिती आहेत, शासन तुम्हाला पगार देते. शेतकऱ्याची अवस्था प्रचंड वाईट आहे. सात शेळ्या अगोदर गेल्या, अकरा अकरा दोन हजार वीसला शेळ्या गेल्या, त्याची भरपाई नाही. आज दोन शेळ्या एक वेगळ्या जातीच्या गेल्या, पन्नास एक हजार रुपयाचं नुकसान झाले. शेतकरी हातबल आहे. हात जोडून विनंती आहे मायबाप सरकारला आणि वन खात्याला, योग्य प्रकारे मार्ग काढा. केवळ पिंजरा लावला त्यात बिबट्या ट्रॅप होणार, तो तुम्ही कुठे ठेवणार सोडणार तुमचं तुम्हाला माहिती. पुन्हा बेचे पाडे पंचावन्न. काय म्हणाले?
बरोबर. माझी एक विनंती आहे जुन्नर तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना, साहेब ही शिळी पाळतो, ह्यो बंगल्यावाला पाळत नाही, ह्यो गाडीवाला पाळत नाही, तो गरिबाची गाय म्हणून शिळी ओळखली जाते.
गरीब पाळतो.
जुन्नर तालुक्यामधील सर्व शेतकरी बांधवांना ह्या वाणी साहेबांच्या बातमीच्या द्वारे मी विनंती करतो, दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस दहा वर्षामध्ये आपले जे पशुधन जर गेलं असेल आणि त्याचे तुम्ही सगळं पंचनामा केला असेल, तुमच्याकडे पुरावे असू नाही तर नसू, तुमच्याकडे पंचनामा केला असेल तर मी सुधीर महाराज घोलप, माझा नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ चौदा सहासष्ट सदोतीस, परत एकदा सांगतो nine eight six zero one four double six three seven असा नंबर आहे. तुम्हाला जर त्याचा मोबदला दहा तारखेपर्यंत भेटला नाही, मला आवर्जून फोन करा. आणि तुम माझा हा व्हॉट्सअप नंबर आहे, आपलं नाव जर आपल्याकडे काही पोच असेल तर मला व्हॉट्सअपला पाठवा, मी तुमच्यासाठी अहोरात्र लढणार आहे आणि दहा चार दोन हजार पंचवीस रोजी आंदोलनाला मी आंदोलन छेडणार आहे, ते तुम्हाला समजेनच. त्यावेळेस तुम्ही तुमच्या हक्कासाठी मला साथ द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
आपण या ठिकाणी पाहतोय हा गोठा आधुनिक पद्धतीने केलेला आहे. याच्या बाजूनी तारेचं कंपाऊंड केलेलं आहे. जवळजवळ बारा उंचीपर्यंत यांनी हे सगळं कंपाऊंड केलेलं आहे. आता आपण गेट पाहतोय, प्रचंड उंच आहे. एवढं मोठं गेट असताना त्याच्यावरनं जर बिबट्या उडी मारून येतोय हे दुर्दैव आहे. अर्थात आपण म्हणणार नाही ते वन खात्याचा याच्यामध्ये काही दोष आहे, परंतु पकडलेले बिबटे त्याच्यावर एक तर नसबंदी करायला हवी, बिबट्यांना ठार मारण्याची परवानगी मिळावी. जे काय करायचंय ते शासनाने लवकर करावं. शेतकरी जनतेच्या उद्रेकाकडं वाट पाहू नये अशी पुन्हा एकदा मायबाप सरकारला आणि वन खात्याला विनंती आहे. जर काही उपाययोजना केली नाही तर भविष्य काळामध्ये होणाऱ्या उद्रेकाला जबाबदार आपण असाल. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Ballalwadi.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.